नगर शहरातील शिक्षिकेवर अत्याचार केल्याप्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. नगर शहरातील एका शाळेत शिक्षिका म्हणून नोकरी करणाऱ्या तरुणीला लग्नाचं आमिष दाखवत तिच्यावर बांधकामाच्या साईटवर आणि इतर ठिकाणी अत्याचार केल्याचा प्रकार उघड झालाय. या प्रकरणी करण राजपाल राहणार भिंगार याच्या विरोधात नगर शहरातील तोफखाना पोलीस ठाण्यात अत्याचाराचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर पीडित तरुणीने याबाबत फिर्याद दिली. फिर्यादीत म्हटलंय, सन दोन हजार बावीस मध्ये फिर्यादीची इंस्टाग्रामवर करणसोबत ओळख झाली होती. त्याने आठ मे दोन हजार बावीस रोजी फिर्यादीला फोन करून आपल्याला फिरण्यासाठी जायचे असं सांगितलं. तो फिर्यादीला घेण्यासाठी आला आणि त्याने फिर्यादीला त्याच्यासोबत घेऊन जात डीमार्ट बिल्डिंगच्या मागील एका कन्स्ट्रक्शन साईटवर नेलं. तेथे त्यानं तिच्यावर बळजबरीनं अत्याचार केला. त्यानंतरही त्याने तीन नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी शहराजवळील एका डोंगर परिसरात नेऊन लग्नाचं आमिष दाखवत शारीरिक संबंध ठेवले. त्यानंतर त्यानं पीडितेसोबत बोलणं बंद केलं. तेव्हा पीडितेनं त्याला बारा नोव्हेंबर रोजी लग्न करण्याबाबत विचारणा केली असता पीडितेस त्यानं लग्न करायला नकार दिला. तुला काय करायचं ते कर, मी तुझ्याशी लग्न करू शकत नाही. तू जर माझी तक्रार केली तर मी तुझे फोटो व्हायरल करेल अशी धमकी दिल्याचं फिर्यादीत म्हटलंय. तर या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस पुढील तपास करतायत. Bureau report, news today twenty four.